ह्या भजीचं महत्व असं आहे, भजीचा जो कांदा आहे हा कांदा इथे म्हणजे आमच्या इथे पिकलेला कांदा आहे, खाऱ्या हवेमध्ये, खाऱ्या पाण्यात, त्याच्यामुळे त्याला ओरिजिनल टेस्ट आहे.
अच्छा, आपल्याला स्वतः पिकवलेलं.
हा बाबल्यान स्वतः पिकवलेलो होतो.
हां
मी देवळातलो गावकार आहे, माका फुकट वडापाव होयो.
इंग्लिश इंग्लिश रद्दी ही साधी पण ना.
हां, रद्दी पण इंग्लिश. हा, अरे
यस. 6 वडापाव
सहा वडापाव आता येऊ कैसून कैसून काढणारा सहा वडापाव कळत नाही.
मरण काढणार फोटो
काय फोटो काढता येवा येवा इकडे येवा, फोटो काय काढता येवा.
अरे
थांब जरा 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 थांबा
अरे ह्यात
पाठी जरा त्यांका रिवर्स घे, तोंडार येतो तकडे.
नाना जरा जरा पाठी सारखा अकडे ओ ओ ओ अकडे
उसळ पावा, उसळ पावा. ए त्यांका सांग उसळ उसळ मिळात.
थांब आधी हा आधी पार पडून दे. चलायकी करीत चला ऐकलं टपत राहू नको, चलायकी करी फटाफट.
हा
होय.
मीठ घाला नाही.
अरे बाबा काय करतय, जरा थांब.
ते वडे पण खतम.
आता कशी करतय तर बघेन.
काय
वड्यांचा मारा आणि ह्यांचा मारा ताच करतला ह्यो तुमचे जरा
तू अर्ध अर्ध वडापाव का दे दे ना भुतूर, कोणाक कळणार नाही अर्धो की पूर्ण. तू तू चूर
भजी दिलंय मग अशी वडो म्हणून, वडो म्हणून बटाट्याच्या भाजा दिलं.
वडो म्हणून भजी. पुढच्या टायमात तुम्ही खाऊ गेलास ऑर्डर तुमची बरोबर लक्षात ठेवा. नाही ना भजीवाल्याक वडो दिल्यान आणि काय आणि वड्यावाल्याक भजी दिल्यान काहीतरी टेकून कारण तो बाबलो नाही तो.
तुका तर काय हवंय?
काय वय आता बोल.
भजी पाव देते एक तीन दिलं
हा भजीपाव, भजीपाव मस्ता ते सांग, भजीपाव मस्ता.
वेळ लागा तू पाठी ठेव मग मी येते बरोबर.
चुरा पाव पाहिजे
मापात कमी करूचा लागतं या
जमतंय
कमी टाक आता, कमी टाक, कमी टाक.
काय कमी
ओ काका चटणी टाकू.
चटणीत खुश करतात लोकांका. भजी एक कमी देतात पण चटणी बाई बरोबर देतात.
बाबल्याच्या हातात चव जबरदस्त.
बनवता पण घ्या चव बाबल्याच्या हातात.
कांदो कापल्यान बाबल्यांना.
नाही नाही, पण पुणग्याच्या हाता कवचव आपण. होय होय खरोखर. पण झालं असतं उष्ट्या हातान कावळो नाही तुझा.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर या आधीचा भाग आपण बघितला असेल तर तुम्हाला माहिती असेल आज काय आहे. तर आज आहे टिपर.
आणि या टिपरानिमित्त बाबूने जसं गेल्या वर्षी वडापावचं दुकान घातलेलं होतं तसंच याही वर्षी बाबू आणि पूनम यांनी वडापावचं दुकान घातलेलं आहे. आणि आता एकीकडे टिपराची तयारी चालू आहे देवळामध्ये आणि एकीकडे यांची वडापावच्या दुकानाची सगळी धांदल चालू आहे. तर चला बघूया आजच्या व्हिडिओत काय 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 धमाल येते. याआधी बाबूने किती काय व्हिडिओ शूट केले ते मला माहिती नाहीत, कारण की दुकानाच्या गडबडीमध्ये त्याची सगळी धांदल उडालेली आहे. तर आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, हे आहे बाबल्याचं दुकान. यंदा काय त्याने बॅनर वगैरे लावलेलं नाही आहे. बॅनर प्रिंट तर केलेला होता पण लावला नाही आहे त्याने. एकटं एकटं, अरे तुम्ही पण आहात?
हे बघ, हे बघ, आणलं माणूस आणलं मी. तुका ते आज इलो, आज इलो.
वा, आज आता ताबडतोब.
किती मंडळ सकाळपासून दुपार कालपासून 4-5 दिवस चालूच होत.
हां, 5 दिवस झाले ना खरा?
मग आता पाचवा दिवस रोज माणसं चालू होत आमची.
हां, या माहीत नाही. मग काय वडापाव कसं वा?
हां भारी भारी या.
वडापाव खातं की भजीपाव खातं? भारी आहे.
हे बघ आता
बघूया, मी अजून टेस्ट केलेलं नाही आज.
करून बघ ना.
अरे आणि दुकानात कामगार बघा, मेन कामगार. कामगार बाहेरसून मागवलेलो कामगार.
चला चला नाचाक, चला नाचाक.
पुणग्या काय करता, वडे वडे तळता.
हा
काय काय कायच नाही
ह्याचो हिशोब मारा जरा.
उसळ पाव
हा.
2 वडे,
सगळा संपता लगेच.
मी आपलं इलय, मग जेवलंय नाही मी.
एक कांदा भजी,
मी
उसळ तेवढं
उसळ पाव, वडे, भजी, बटाटा भजी, मिरची भजी.
उसळवाव नको मागा. आणि गल्ल्यावर कोणा
नाना ते बघ, अगदी हिशोब बघ, ते बारीक नाही करतात ते बघ.
ह्या काम नानांकडे दिलं असता ती बरोबर गेलं, ह्याच्याकडे दिलं असतास तर धंदो दुप्पट झालो असतो.
प्लेट भजी, 2 वडे आणि
मेन कलाकार तर हयच, तो दिसत नाहीत मग ते फोकस मध्ये. यो यो मेन कलाकार हय.
मी कांदा भजी घेतला.
काय गो आज कसा काय अवतरलंस? काय गो? अगो ता दिसत नाही ता.
आज उतरलोय.
आज कसा अवतरलं कसा आज?
आज टिपर आहे ना, तुका पण बरं टाइम गावलो, तुका पण बरं टाइम गावलो.
बरो टाइम गावलो तुका आज. काय माका तर टाइम गावता आज. यंदा फक्त नव्हतं, दरवर्षी असते.
मगाशी येऊ खाऊन आला.
मग खाल्लंस वडापाव बनवलं? काय म्हणतं, सकाळी तर दिसलं नाही, आता दिसतस काय ता. <laughs>
आता वाईट एक बनवलंय आणि ठेवलंय.
काय गो माका काय स्पेशल?
हा मिरच्याची भजी.
वा वा वा, मिरचीची पण भजी आहे यंदा. मग मेनू भारी भारी आहेत.
बांधा
बाबल्याकडे बघा, मेन बाबल्याचो गेम आहे याच्यात.
मिरची थांबा बघताय, सोडता जरा.
सोडता
चालेल चालेल, थांबतो मी. कुठे वड्या?
काय भजी भजी मध्ये
<laughs> मीठ मीठ घालणार कोण आता?
मीठ कसं ता लागत नाही, किती टाकला वतली पिशी तरी लाग.
त्याच्यात कमी आ. किती टाकलं त्याच्यात कमी आ.
ओ सावड आहे ना?
घातल्यान
हा हा हा.
दिलंय फेकून मारलंय.
एक एक भांड्यावर साक्षी, एक एका भांड्यात उसळ काढून ठेव.
त्याकडे बघ आता.
साक्षी
मरण काढून घे तू.
हा, थंडी दे त्यांना.
दी डबू दी तू.
हे वडापाव आणखी कोणा?
काय नाही.
वडापाव.
धांदल करू नको. असं जा, असं जा. नानांका सांग, नानांका अर्ध्या पाठी डबू होतो तिथं.
वडापाव रेडी होतो तिथपर्यंत मिसळ घेऊन
नाना नु नाना नु होतो डबो द्या करायचा खाया तो.
साक्षी फुकट काम करत वाटतं मागा.
गपरे. हो हो, वरती वरती.
नानू, तुमचं लक्ष परफेक्ट हो.
हा तुमच्यावर मेन गेम हा, लॉस प्रॉफिट तुमच्यावर
तुम्ही सांगा ना.
कोणाक काय देतास त्याच्याकडे लक्ष द्या.
हा. हा बाकी खयत तुम्ही लक्ष घालू नका.
मिरची नाही देत. मिरची आणला.
मीठ कमी झाला जास्ती झाला बघूच नका तुम्ही, तुम्ही फक्त गल्ल्याकडे लक्ष ठेवा.
बाजूला बाजूला. मिरची हवी? मिरची भजी हवी हा?
काय झालं?
सांगा जरा सांगा, सोडले नाही. बनवणारी मॅडम आमचे भारी आहेत ना, करताना सगळं व्यवस्थित करतो, त्यामुळे बाग सगळं ह्या करून
यो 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 तुपट्टी लावता बघ या यो
देवळाची वाट गावता काय बघूया पटकी.
ए रद्दी आणल्या नी नानू, रद्दी आणला दी दी होय दी.
हा इबा इबा इबा.
ह्या आता दीपिकाची जागा चालवत असं वाटतं.
इंग्लिश इंग्लिश रद्दी साध फालतू ही साधी पण ना.
हा रद्दी पण इंग्लिश हा.
यस.
अरे दीपिका नाही तर तू इलस की काय, म्हणजे तू फुकट काम करस अर्थात.
त्याच्या बदले काय करणार, फक्त मार खाव.
अरे
फुकट वडापाव देवा.
काय काय
मी देवळातलो गावकार आहे, माका फुकट वडापाव होयो. अरे धंदो चालू करून तो गाराणा मी घालून दिलंय. मग माका वडापाव फुकट नको.
मिनिटं कुठे द्या आता तो आधी हवा.
पुणग्याची धांदल उडाली.
थांबा, साक्षी हय, साक्षी हस नाही, कांदो त्याका देत नाही.
बाबल्याक काय सुचत नाही हा.
तांदूळ दिलेत रे.
काय कोणाची ऑर्डर ऐकता का कळत. मिरची भजीवाल्यांकडे वडे देता बटाटा ते बघितलं.
हो हय, मिरची भाजी कोणाच ती खाऊ करूया. हो सुकी चटणी की ओली मारणार गप रव.
सुकी बोललेली ना रे.
मला दिसणार नाही, मला दिसते बरोबर, बघून आलोय.
हा यंदाचा ह्यो आधी स्पेशल मेनू हा, ह्यो गेल्या वर्षाक नव्हतो. मिरचीची भजी कशी प्लेट आहे मिरचीची भजी?
30 रुपयाला 5.
मी तुका माहिती आहे ना काय कणिक नाही काय नाही तो.
म्हणूनच बघतोय. बाबल्याची सावरा सावर भारी आहे. जो भजी खाऊ किलो कांदा भजी त्याका तो बटाटो भजी टेकवल्याशिवाय राहणार नाही.
गु कांदो ह्यो करू.
लोकांका आता कळत नाही, आमच्यासारख्यांका कळतं.
कसा थंड काढ, आधी काढून उपयोग होत नाही ना, थंड झाले की मग बरोबर
बघितलं तो बघा याच्यात मार्केटिंगमध्ये एक नंबर आहे त्याचा.
झालं तुमचा.
झाला तुमचा तर वाट धरा.
होय, डिश बिश काढून देऊ.
तू कशासाठी आहेस?
डिश बीश काढून दे. मेन म्हणजे आधी पाव
आणलेले ते का?
10 वाजले असतील.
जरा बटाटे उघडूक सांगा. नाना इलो, नाना इलो, ते बघ. नाना खंयसून तळशी तू?
ना ना तू तळू घे.
पप्पा पण आलेले आहेत.
नाना ये.
वाईच घे तळू. पटापट बोला.
शाळेचे अध्यक्ष मॅडम पण आलेले आहेत.
काय हव्या?
काय अध्यक्ष मॅडम काय म्हणजे
बघला ही बघ पाटसून की पुढे येईल. दोन वडापाव खाऊ का वेत गो बांधा.
हे पाचा दुसरे बदललेले आहेत.
Okay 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 ओके.
shape बदलले.
काय नाही.
माझ्यावर माझ्या जोडीक दुसरे. मिरची घेऊन टाक एका कोणाक तरी.
कोणाक तरी टेकव तू.
हे मिरचीची
बटाटा भजीवाल्याक मिरचीची भजी टेकून टाक.
हे बघा डस्टबिन अकडे आहात ठेवलेले मोठे.
हा सहा वडापाव आता ह्यो कैसून काढणारा सहा वडापाव कळत नाही.
तुम्ही बसा व्हायचं आराम करा.
सात सांगतोय मरण काढणार.
ही धांदलच बघू मजा येतात बा.
पुढे येवा पाटच्या गिऱ्हाईकाची पुढे येवा.
हा म्हणून शूटिंग करू कोणतरी दुसरं माणूस होय, नाही तर ती मेन मजा मिळत नाही.
साक्षी ह्याच्यात पाव टाक दोन.
तो पुढच्या टायमात तुम्ही खाऊ गेला असतो, ऑर्डर तुमची बरोबर लक्षात ठेवा. नाही ना भजीवाल्याक वडो दिल्यान आणि काय आणि
आणि वडावाल्या
हा येत
वड्यावाल्याक भजी दिल्यान काहीतरी टेकून कारण तो बाबलो नाही तो.
असं की रडा काय समजत नाही.
मिरची आणि तर ही बघा, ही पुढे येऊन घ्यावा.
हा पाहिजे तेवढी.
माका येळ नाही
पायापर्यंत येऊ शकत नाही.
म्हणजे कसं तुमचं गोंधळ होऊ नको.
काय काय
थांबा काका, जरा थांबा.
चहा चहा ऑर्डर बरोबर दिलास ना?
तुमचे 3 झाले.
भजी.
3 प्लेट भजी कसली?
हा कसली ती मेन सांगा, नाही तर कांदा भजी बोलून तो बटाटा भजी भरून देणार होता.
हा केलंय बघला पहिल्यांदा.
मुकेश सांगा ते आता मी इलाव ना, त्याच्यावर सकाळी शिवाय नाही, सकाळी भजी बिजी काहीतरी म्हणून तयार ठेवायचं.
किती टाक दोन.
सकाळी काहीतरी
उद्या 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 आपण बोलायचं.
उद्या सकाळी
सकाळी या बघ आता आता मिरची
ह्यो आता बांध, ह्यो गुंडाळूक लागलो आता.
बघा कसली झणझणीत लागतात.
तो ज्याच्याकडे ती अवेलेबल आहे तो ती. या बघा, या चालला बघा, साक्षी पळाला, साक्षी पळाला, साक्षी पळाला.
हे कोणते ते पुढे कर.
हे बघा नवीन नवीन शेप इलेलो हा
तोपर्यंत उठ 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 बाजू.
हा नवीन शेफ मुंबईसून.
तोपर्यंत चटणी घालू काय वडापाव?
मुंबईसून. पप्पा
नाही ना आता पप्पा नाही, आता आमचे होत काका.
हिरवी चटणी वडापाव टाकू.
काका हा हा घे घे.
ए जरा जरा साईडला राहा. अरे त्यांका वडापावची आवड
अरे मिरची मिरची भजी रवली आहे, कोणाक तरी टेकवती.
येतो थांब
म्हणजे नाना सोडताना तू तळत.
चटणी आहे
हा गो
नाना सांगलं परत.
सगळ्यात चटणी टाकू. जरा जरा विनू होतो
हो बटाटी भाजी मिळतली आता.
अगं पाठी प्रोग्रेस बघतो काय करतो कांदा भजीची.
काय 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 कसली कसली?
प्रोसेस प्रोग्रेस म्हणता कांदा भजीची प्रोसेस.
मग काय स्टेटस काय मागे?
तीनची तीन बांधा नव्हे ना.
एक बाजून दे.
एवढं झटपट माणूस कोण भेटणार ना बघ कशी हे काय कर
का कांदा भजीचं काय प्रोग्रेस काय हा?
गणेशाक जमणार नाही. बांधू नव्या कसं काढते कसं करतंय तर बघ.
4 प्लेटींचे 5 प्लेटी कर.
मिरची हे बघ हय.
हां पाहिजे तेवढी घे.
आता दोन दोन बांधायचे
मिरचीतच पोट भरतो. झालं पप्पांचं काम झालं?
नाही.
9.
Colours of Konkan.
आमचं युट्यूब चॅनल आहे. होय ना?
एक चहा द्या.
चहा देऊ. चाय पिऊन बघा एकदा.
हां
चहा पिणार ना?
वडापाव होय अगं चाय हा
चाय एकदा पियाल्यावर ना पुन्हा परत विसरणार वडापाव पण.
वडापाव खाण्याआधी एकदा चाय पिवा आणि खाल्यानंतर एकदा चाय पिवा.
ओ काका पुढे जरा जरा पुढे या पटकन, नाही तर पाठी राहता
एका चायचे देतो मी पैसे.
बाई.
आता सगळा झाला आणि येऊ फक्त इलेलो हा.
काय फोटो या
काय फोटो काढतो येवा येवा इकडे येवा, फोटो काय काढता येवा.
अरे
दारू दे इकडे.
हा
धारो धारो येऊ दे रवाशी भजी खराब की हा.
दारू दे.
काका एक चहाचे.
हा चाय भजी काय हव्या? ता काय बोललीच ना, फोटो काढून गेली.
काय रे काय काय वया किती
चटणी घालू बाबू?
घाल तू
पुरा करूया बाकीच्यांचा का नाही माहिती आहे. घे घे हो बाबू चल चल.
घे, दोनाचे 4 घे.
ही का मिरची हिरवी चटणी? होय तीच घाल, नको घालू.
ह्या बघा वडापावचा दुकान सोडू, ह्या बघा काय ऐकलं आता हाक मारतात तय.
जाऊन दे, जाऊ दे, चालू करू दे.
आणि एक वडापाव.
हा
वडापाव खाऊ बुवा तुका मग देव
ए
खाऊ नको आलसी होया.
चालेल जरा 2 मिनिटं थांब.
असोच होय. ये चहासाठी परत नवीन शेप बदललास की काय? बाबल्याची काय गडबड होणारातली नाही. बाबलो आजच्या कार्यक्रमात पण माका दिसणार असो काय वाटत नाही थोड्याकडे बघून त्याच्या.
ते बघ कपडे आणलेले ते बघ तय.
तर मित्रांनो ही धांदल काय एवढंच आटपणारी नाही, पण आता
भाई रवशी भाई 2 मिनिटं.
चालूच होता. हां आणि टिपराच्या आता मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होते, तर आता आपण आता इथून थेट तिकडे जाऊया.
तर मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे आता टिपरातून आलो आहे आणि आता गर्दी बघा. मगाशी दुकान पूर्ण रिकामी रिकामी होतं आणि आता सगळी मंडळी, कारण की वडापावचं हे एकच दुकान इथे आहे, त्यामुळे सगळ्यांची गर्दी इथेच होते. त्यामुळे बाबल्याची आता धांदल तर भारीच होत बघा. आणि आता क्लिअरिटीमध्ये तुम्हाला फरक दिसेल, कारण की आपला तो मूळ कॅमेरा होता, आपला जो नवीन कॅमेरा होता त्याची चार्जिंग संपली आहे, याची पण जरा कमीच आहे, तरी पण आपण आता बघूया, ॲडजस्ट करा या व्हिडिओ पुरता.
काय रे तुझं आहे वडापाव त्यांच्यात नको
बाबलो असं लोकांका ॲडजस्ट करता सगळ्यांका, भजीवाल्यांका बटाटा भजीवाल्यांका कांदा भजी, कांदा भजीवाल्यांका मिरचीची भजी टेकवता, तसं आपण तुम्ही पण ॲडजस्ट करा क्लॅरिटीमध्ये.
जरा जरा ही बटाटा भजी
ही बघा
वड वड
ती कसली भजी होती त्याच्या आधी
बटाटी किसा धरायचं
थांब जरा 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 थांबा
अरे ह्यात
पाठी जरा त्यांका रिवर्स घे, तोंडार येतो तकडे.
ना ना नो जरा जरा पाठी सारखा सुधरत नाही आमका.
<laughs>
रिवर्स आता तोंडारकडे आमच्याकडे येतात म्हणून म्हणतो.
कायच नाही आधी थांबवाय जरा.
अरे भुकेली आहेत सगळी बाबा.
हा चाय अकडे ओ ओ ओ अकडे
उसळ पावा, उसळ पावा. ए त्यांका सांग उसळ उसळ मिळात.
थांब आधी हा आधी पार पडून दे.
त्या शॉर्टकटवाला आता पण आता शिकला आता.
गो कांदा भजी कोणाची आहे?
ए ह्या ह्या कामा का की खाऊ घेता मग अजून 3-4 वेळा दिसलं माका.
किती बाय पुडी भाजी वाय जरा.
पटकन. ओ बटाटी किसा पटकन.
हे बघ, अशी बांधायची अशी बांधायची नाही घे.
चलाकी करीत चला ऐकलं.
हा
लपत राहू नको, चलाकी करी फटाफट.
तो चलाकीच करता मगातपासून, म्हणून तो एवढं धंदो झालो. चलाकीवर धंदो.
जरा रोशन असो रे, असो रे. दोन प्लेट तुम्ही बघलाच नाही की.
ए ते वडापाव खाऊ
वडापाव पार्सल आणि 5 वडापाव खाऊ कवे.
तुझे लय धानाल धानेच पण उडावले.
ए जरा जरा पाठी सारखा चला, जरा पाठी सारखा तर काहीतरी सुधार त्याला.
तो पिटाळू बघताय.
अरे हैयाने घे, ह्यो देतो बाकीच्यांना दिले.
हे तो हिशोब झाला. दोन नाही, आधी हे 7 होऊन दे.
काय बाबा तुका काय
थांबा जरा थांबा.
काय
ए भाई पैसे घे.
होय.
मीठ घाला नी.
अरे बाबा काय करताय, जरा थांब.
जरा आरड शांत नाही राहा ते.
नाही तर काय नको ते बोंबट आरड घालती जरा. हे 7 प्रणितचे देवा.
जरा शांतता घ्यावा मंडळी. तुम्ही आपले तर शांतता घ्यावा.
आणखी घाला.
रोशने जरा बस रे.
तो
रोशन
घाला एका जागे आणि हे पाणी घाल रे विनू त्याच्यात.
अरे मी लांब आहे पण असं काय करतो?
बस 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 जरा बस.
बस बसल्यावर तुका पहिलो देणार तो. अरे इल सगळा झाला नाही इलस.
हे प्रणितकडे द्यावा. आता यांची कशी करते.
यो बघा टिपर टिपर झाला नाही आईला. चप्पलसाठी इल.
थांबा थांबा, हे कोणाचं हे कोणाचं.
ए हे का घे आता घाली, हे का घे.
पाठी चला आता.
हे वडे पण खतम.
आता कशी करतोय तर बघेन.
काय
वड्यांचा मारा आणि ह्यांचा मारा.
तू अर्ध अर्ध वडापाव का दे दे ना भुतूर.
ताच करतला ह्यो तुमचे जरा
कोणाक कळणार नाही अर्ध की पूर्ण. तू तू चूर
भजी दिलंय मगाशी वडो म्हणून. वडो म्हणून भजीच्या बाजा दिलं.
वडो म्हणून भजी.
हा कागद कागद घ्या. पैसे दिले तिथे.
दिले दिले.
हा ओके.
ए बाबा यांका दी बाजू लावतात.
5 वडापाव.
घे तू 4 चे 5 करून टाक.
त्यांच्यावर माझे तीन बांधान दे.
चुरो चुरो भरून टाक मध्ये.
रोशन रोशन
रोशन तुका किती वयात?
तीन बांधान दे.
हे 3 दे रे तेका.
वडे वडापाव थांब उचल.
तेका फक्त पाव दी बांधान रोशन.
काढलं. थांब मी देते तुका. पिशी द्या. ओ पिशी द्यावा. थांब जरा थांब. पिशी द्या बाय.
हो मॅनेजर, कॅमेरावाले मॅनेजर. थांब थांब चौताळलो आता.
गेल्या वर्षी सुद्धा लवकर संपलं, पुढच्या वर्षी पासून
खाऊ
हा
क्वांटिटी वाढवा. इकडे जरा एक गाडी उभी करा.
मी आता ह्याचे घे
कोणाचे
ते झापाक झुपूक सगळं संपतं हो तुमचं लवकर.
माझे 10 रुपये
बनवण्यात झापाक झुपूक नाही ते.
झाले? बरोबर झाले 45.
तीन दिलं ना. हा मग दिलं किती मग?
आणि तुका खाऊ कवा
तो त्याचे ते वेगळे दिलेले हो.
त्याचे दिलेले
बाबा तुझा काय तर एकदाचा कर.
तुका तर काय हव्या?
काय वय आता बोल.
भजीपाव देते एक.
हा भजीपाव, भजीपाव मस्ता.
3 दिलं.
ते काय सांग भजीपाव मस्ता.
मला काय का असं
पाठी ठेव मग मी देते बरोबर.
चुरा पाव पाहिजे.
थांब काढतात वडे.
ए त्याला तिथे चटणी पाव पाहिजे. चटणी पाव, चटणी पाव दे चटणी. तो बघ चटणी भरूनच देता की आता.
थांबले.
सांगते सोना ऐका नाही.
चल
तो बघ, तो बघ काय गेम केला.
60 झाले.
असे नाही रे, हे 3 वडापावचे दिले ना आधी, आणि ह्या वडापावचे दिलेले.
45
होय वडापाव तो
दिलेले. मग झालो हिशोब.
हे 3 सगळे क्लिअर झालो.
मग
एक 10 रुपयाचे दिलेले त्याचे,
ह्याचे दिलेले.
अरे
60 रुपये दिलं.
बरोबर झाले.
झाले याचे तिनांचे बरोबर झाले.
होय ये धर. हो हे ठेवा. झालो हिशोब.
तो वडापाव समजून भजीपाव दिला ना.
त्याच्यातून
ता बघ.
कौशल्य ते दिलं.
त्यांनी दिले आणि माझे हे खाते
अरे थांबा काय ए रोशन्या तुझं झाला.
मग झालं, ओके झाला.
हिशोब सांगते
झाला ओके.
पिट्टा दादा.
त्यांका किती वडापाव?
बाकी तकडे माणसं बोंबतात तकडे
जरा
ती गर्दी बघून ती अर्धी माणसं ती बाहेरच रवली
चला चला, ओ यांका चाय द्यावा.
तुमच्या वडे ते घेऊन झाले तर.
चला मग यावा, तोपर्यंत भाजी संपणार.
हा
हो उसळ पाव होय आता, उसळ पाव.
हा उसळपाव खपवण्याच्या मार्गात मग तुझा 4 वेळा बोलला.
भजी पाव देतो दोघांका हवी ना.
या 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 या.
तुम्हाला हवी आहे? जरा डिशी काढ रे
अर्धी अर्धी माणसं गर्दी बघूनच जातात पाठी.
मापात कमी करूचा लागतं यार.
जमतंय
कमी टाक आता, कमी टाक, कमी टाक.
काय कमी?
ओ काका चटणी टाकू.
चटणी प्रत्येकाक एकच प्रश्न आहे, चटणीत खुश करता, चटणीत खुश करतात लोकांका. भजी एक कमी देता पण चटणी बाई बरोबर देता.
एक म्हणजे कमी देता काय रे?
गर्दी संपली, भजी संपली.
कधी बस.
गो माझ्यावरती मीठ तू माझ्याकडे दे, मी घालते.
ए नाही नाही, ए
घाल पासून.
ह्या भजीचं महत्व असं आहे, भजीचा जो कांदा आहे हा कांदा इथे म्हणजे आमच्या इथे पिकलेला कांदा आहे,
खायला पण आता
अच्छा,
खाऱ्या हवेमध्ये, खाऱ्या पाण्यात, त्याच्यामुळे त्याला ओरिजिनल टेस्ट आहे आणि त्या टेस्टमुळे हा भजी ही एकदम स्वादिष्ट लागतात.
सेंद्रिय पद्धतीत पिकवलेलं आहे.
सेंद्रिय पद्धतीत पिकवलेली अशी ती स्वादिष्ट लागतात.
हां, म्हणजे बाबल्यान पिकवलेलं, बाबल्यान स्वतः पिकवलेलं.
हा हा, बाबल्यान स्वतः पिकवलेलो होतो.
हां,
हा,
बटाटा भजी पण आहे ना.
बटाटा भजी सुद्धा.
बटाटा भजी. हा
मग त्याचा काय?
हे जरा बटाटा दाखव रे.
तो का पोटॅटो ना.
बाबल्याच्या हातात चव जबरदस्त.
बनवता पण घ्या चव बाबल्याच्या हातात,
हा हा, नाही नाही, पण पुणग्याच्या हाता कौचव आपण.
कांदो कापल्या बाबल्यांना
होय होय, खरोखर.
होय होय होय
पण झालं असतं उष्ट्या हातान कावळं नाही तुझा.
होय तर
नाही म्हणजे तसा नाही म्हणत आहे मी. काय कान कान वेळेचे काय ते बघ, कान कसे आहेत ते आपल्या हातान नाही तर खाना खातले ते.
ते आपल्या हातान खाणार, पण आपल्या हातान घ्यायचा नाही हा. या म्हणण्याचा माझा उद्देश हा.
ए ह्याचा हे विनू ह्या करून घ्यायचा, आपल्या हातान घ्यायचा नाही. हा
काय तर
आपल्या हातान खावचा.
ए बाबा त्याका सांभाळून घ्यावा.
कोणा
तो आत बिरबिरलो बिरबिर.
तर आता मित्रांनो रात्रीचे हे बघा 3 वाजायला आले आहेत आणि कॅमेराची तर चार्जिंग संपली आहे, त्याचबरोबर माझी पण, आणि बाबल्या पुणग्याची तर आधीच संपलेली आहे. तरी पण गर्दी खूप होती, त्यामुळे त्यांना मॅनेज करण्यात वेळ गेलेलो आहे. आणि आता ऑलमोस्ट सगळीच गर्दी संपलेली आहे बघा तुम्ही. आणि आता कार्यक्रम पण संपलेला आहे. तर आपण हा व्हिडिओ आता इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओत. एनर्जी बघा पूर्ण गेलेली आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.